नमस्कार मित्रांनो, मी सुमित देशमुख आपलं Tarun Bharat Live सर्वांचं स्वागत करतो. गेल्या अनेक दिवसापासून Tarun Bharat Liveच्या माध्यमातून आपण Ayodhya नगरीचं दर्शन घेत आहोत. या ठिकाणी सुरू असलेली डेव्हलपमेंट, या ठिकाणी सुरू असलेलं विकासाची कामं काय काय चाललेली आहे हे आपण पाहतो आहोत. आणि बावीस तारीख, बावीस जानेवारी म्हणजेच रामलल्लाच्या मंदिराची स्थापनेची तारीख, पूर्ण देश या तारखेची वाट पाहत आहे आणि पूर्ण संपूर्ण देशामध्ये रामलल्लाच्या मंदिराची स्थापना आणि त्या मंदिरामध्ये रामलल्ला विराजमान होणार आहेत. पाचशे वर्षानंतर रामलल्ला त्या मंदिरामध्ये विराजमान होण्यात होणार असल्याने पूर्ण देश हे दिवाळीसारखा सण या ठिकाणी साजरा करताना आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि पाहतो आहोत देखील. Ayodhya नगरीमध्ये रोज हा दिवाळी सण साजरा केला जातो. आपण ही रांग पाहतो आहोत, आपण आहोत रामलल्लाच्या जन्मभूमीवरती. आपण ही रांग लागलेली जी पाहतो आहोत ही भाविक भक्तांच्या दर्शनासाठी लागलेली रांग आहे. जरी बावीस जानेवारी ही रामलल्लाची प्र स्थापनेची, मंदिराची स्थापनेची आणि मूर्तीच्या विराजमान होण्याची जरी तारीख असेल तरी देशभरातून लोक या ठिकाणी रामलल्लाच्या दर्शनासाठी आतापासूनच हजारोच्या संख्येने गर्दी करत असताना आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. हे आहे रामलल्ला जन्मभूमी मंदिर परिसर. या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात विकासाची कामं सुरू आहेत. वेळ कमी आहे आणि कामं भरपूर असल्याने या ठिकाणी सर्व कर्मचारी जे कामगार मंडळी आहेत हे वेगाने रात्रंदिवस अतोनात प्रयत्न करून हे विकासाची कामे जी सुरू आहेत हे पूर्णत्वाकडे नेण्याचा प्रयत्न करीत आहेत. आपण या ठिकाणी भली मोठी बिल्डिंग पाहतो आहोत. या बिल्डिंगच्या माध्यमातून भविष्यामध्ये या ठिकाणाहून आपल्याला प्रवेश करावा लागणार आहे. इथं प्रवेशिका देखील मिळणार आहेत आणि इथून आपण राल रामलल्लाच्या दर्शनासाठी जाणार आहोत. या ठिकाणी आपली चेकिंग होणार आहे. बॅग असेल, स्वतः सोबत जाताना मात्र कुठलंही गुटखा, पुडी किंवा औषधी, कुठल्याही प्रकारच्या वस्तू आपल्याला इथून रामलल्लाच्या दर्शनासाठी जाताना घेऊन जाता येणार नाही. या ठिकाणी आपल्याजवळ असलेल्या घड्याळ, मोबाईल, बॅग ह्या सगळ्या लॉकरमध्ये आपल्याला ठेवावे लागतात आणि ती लॉकर जर तुम्ही बघत असाल तर ते लॉकर या साईडला आपल्याला या शेडखाली या ठिकाणी लॉकर दिलेला आहे, मोफत आहे आणि या लॉकरमध्ये हे वस्तू ठेवून मगच आपल्याला आतमध्ये तीन ठिकाणी आपली चेकिंग होते. पोलिसांच्या माध्यमातून, सेक्युरिटीच्या माध्यमातून, आर्मीच्या माध्यमातून अशी तीन ठिकाणी आपली चेकिंग होते आणि ती चेकिंग झाल्यानंतरच आपल्याला आतमध्ये सोडल्या जातं. कुठल्याही प्रकारची बॅग सोबत नेता येत नाही, कुठल्याही प्रकारचं साहित्य आपल्यासोबत, घड्याळ, मोबाईल नेता येत नाही. आणि ही रांग जी लागलेली आहे ही आहे रामलल्लाची दर्शनाच्यासाठी आलेल्या भाविकांची गर्दी. आपण काही भाविकांशी या ठिकाणी बोलूया आणि त्या भाविकांचं मत जाणून घेऊया की नेमकं काय आहे त्यांचं मत. भैया, आप कहाँ से आए हो?
रायबरेली से.
क्या रामलला का दर्शन लेने आए हो यहाँ पे?
जी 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 बिल्कुल.
क्या क्या लग रहा क्या आपको?
बहुत सुंदर कार्य हो रहा है, बहुत भव्य मंदिर बन रहा है. रायबरेली से यहाँ तक आए हैं, पूरे रास्ते में इतनी बढ़िया सड़कें बन गई हैं यहाँ तक आने के लिए कि आपको पता ही नहीं चलेगा कि आप रायबरेली से डेढ़ सौ किलोमीटर कब रामलला के दर्शन के लिए पहुंच गए। बहुत सुंदर व्यवस्था हो रही है।
भैया, आपका नाम?
विनीत।
कहाँ से आए हो?
रायबरेली से ही हैं।
क्या लग रहा है आपको यहाँ का Ayodhya का जो विकास काम चल रहा है और मंदिर रामलला आज विराजमान होने वाले हैं बाईस तारीख को, क्या लग रहा है क्या आपको?
बहुत बहुत अच्छा लग रहा है भैया, बहुत सुंदर कार्य चल रहा है यहाँ पे। देखने में देख लीजिए कितना अच्छा लग रहा है, आज भव्य मंदिर बन रहा है, बहुत अच्छा लग रहा है।
निश्चितच आपण या ठिकाणी पाहतो आहोत की खूप आनंद या ठिकाणी वाटतो आहे आणि सर्वांना आनंद, विकासाची कामं देखील चाललेली, त्याच्यातही खुशी आहेत. काही तरुण मुलं आपल्यासोबत जुडलेले आहेत. भैया, आप कहाँ से आए हो?
हम एम पी सागर से आए हैं। My name is Balmukund Tiwari.
क्या लग रहा है आपको?
हमको यहाँ आने में बहुत खुशी हुई, अच्छा लग रहा है। यहाँ का सब एक नंबर सीन है, जो भी है अच्छा लग रहा है।
काम चल जसं तुम्ही पाहता आहेत की एम पी, राजस्थान, मध्य प्रदेश इकडनं सगळे येत आहेत. या ठिकाणी पोलीस बंदोबस्त पण मोठ्या आर्मीच्या स्वरूपात या ठिकाणी पोलीस बंदोबस्त देखील आहेत. सुरक्षाला कुठेही गालबोट लागू नये म्हणून यासाठी उत्तर प्रदेश पोलीस व्यवस्थाप व्यवस्थापन या या ठिकाणी आहेत. काही महिलांची या ठिकाणी बघा आपण खूप मोठ्या रांग लागलेली आहे आणि महिला देखील याच्यात सहभागी आहेत. आपण यांच्याशी बातचीत करूया. दीदी, आप कहाँ से आए हो?
बस्ती से आए हैं।
क्या लग रहा है आपको रामलला का दर्शन लेने आए?
बहुत अच्छा लगा, बहुत अच्छी व्यवस्था है।
Ayodhya नगरी कैसी लग रही है?
बहुत अच्छा, बहुत अच्छा।
इसकी पहले की Ayodhya आपने देखी है?
देखें।
अभी की Ayodhya और पहले की Ayodhya कैसी लग रही है?
बहुत अंतर है, बहुत अंतर है।
अजून काही जुडलेले आहेत आपल्यासोबत, आपण त्यांच्याशी बोलूया. काय आहे आणि लहान लहान मुलं पण एवढ्या थंडीमध्ये, थंडी खूप मोठी आहे, एवढ्या थंडीमध्ये पण लहान लहान मुलं या ठिकाणी आलेले आहेत आणि थंडीमध्ये दर्शनासाठी या ठिकाणी आलेले आहेत. आपण आपण अजून बोलूया, भक्तांशी बोलूया की ही जी रांग दिसते आपल्याला, या रांगेमध्ये बघा एवढी मोठी भल्ली मोठी रांग आहे आणि या रांगेमध्ये जेंट्स लेडीज दोघंही उभे आहेत. आपण अजून काही भक्तांशी बोलूया. भैया, आप कहाँ से आए हो?
हम गुजरात सूरत से आए।
क्या लग रहा क्या आपको यहाँ पे आने के बाद?
अरे जबरदस्त, यहाँ का माहौल देख रहे हैं, बहुत खुशी हो रही है, बहुत जबरदस्त।
इसके पहले Ayodhya में कभी आए थे?
पहले आठ साल पहले आया था। ज...
पहले की Ayodhya और अभी की Ayodhya में क्या फर्क?
अरे बहुत फर्क है साहब, बहुत फर्क है। पूरा यूपी वर्ग चमन हो रहा है साहब, बहुत जबरदस्त अभी।
पाँच सौ साल के बाद रामलला अपनी जगह पर।
अरे रामलला विराजमान हो रहे हैं, बहुत खुशी की बात है।
हाँ।
ये योगी जी और मोदी जी की करामात है, <laughs> वह रामलला विराजमान हो रहे हैं अभी।
आप क्या कहना चाहोगे भैया?
बहुत बढ़िया जी, बहुत बढ़िया।
रामलला पाँच सौ साल के बाद।
बिल्कुल बिल्कुल जी, बहुत बढ़िया करा जी, ये काम किसी पर हुआ ना जो इन्होंने कर दिया, बहुत काम करा।
ये अपनी पीढ़ी में मतलब बहुत खुशी की लहर है।
हाँ जी, बहुत बिल्कुल।
ये अपने पीढ़ी की बहुत सौभाग्यशाली है कि रामलला हमारी पीढ़ी में बैठ रहे, विराजमान हो रहे हैं, बहुत खुशी की बात है।
हाँ।
आताच्या पिढीने हे जे काही रामलल्ला विराजमान होत आहेत हे आताची पिढी पाहू शकते आणि त्याच्यात खूप खूप आनंदाची गोष्ट आहे असं देखील या ठिकाणी भक्त सांगत आहेत. आणि आम्हाला खुशी आहे की इथलं जे काही डेव्हलपमेंट चाललेलं आहे हे अतिउत्तम आणि खूप सुंदररित्या चाललेलं आहे. पाहत रहा Tarun Bharat Live, Ayodhya.